बहिणींनो आणि मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या नवीन हप्त्याचा अपडेटबद्दल महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. अनेक बहिणींचा प्रश्न आहे की हप्ता कधी येणार? तर सरकारकडून आलेल्या ताज्या हालचाली आज सोप्या भाषेत सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हप्ता येण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता देण्यासाठी सरकारकडून निधी प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. काही विभागांनी कागदपत्रांची पडताळणी पूर्ण केली आहे. मंजुरी मिळताच हप्त्याची रक्कम थेट बँक खात्यात पाठवली जाणार आहे. काही बहिणींच्या अर्जामध्ये खालील चुका आढळलेल्या आहेत. आधार नंबर मिसमॅच, बँक खाते लिंक नसणे, मोबाईल OTP न येणे, नावात स्पेलिंगचा फरक. या त्रुटी दुरुस्त झाल्यावरच हप्त्याचं नाव सक्रिय केलं जात आहे. बहिणींनी काय तपासावे? सरकारकडून सांगितलेल्या महत्त्वाची सूचना. आधार बँक लिंक तपासा, मोबाईल नंबर अपडेट ठेवा, बँक खाते सक्रिय आहे का याची खात्री करा. ग्रामसेवक किंवा महिला बाल विकास कार्यालयात माहिती व्हेरीफाय करा. कागदपत्र क्लिअर असतील तर हप्त्यात कोणताही अडथळा येत नाही. हप्ता कधी येणार? सरकारकडून अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही, पण फाईल मंजुरी व निधी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत. म्हणूनच आगामी दिवसात हप्ता जाहीर होण्याची खूप मोठी शक्यता आहे. अधिकृत अपडेट जाहीर होताच SG News 5.0वर सर्वात आधी माहिती मी देणार आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर बहिणींनो, हा व्हिडिओ एकदा शेअर करा. नवीन अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.